नाही, ह्या यापूर्वी दोन तीन सिनेमात मी छोटे छोटे कॅरेक्टर केली आहेत, चंद्रमुखीत प्रसाद ओकने, पण ही सगळी मित्रमंडळी जी प्रेमाने बोलवतात आणि मी करतो. असं काय मी हार्डकोर अभिनेता नाही आहे. दिग्दर्शनातच इतके वर्ष काम करत आलो आणि प्रसाद खांडेकर आणि मी अनेक वर्ष एकत्र आहोत. हास्यजत्रेच्या निमित्तानं किंवा बुलेट ट्रेन नावाचा एक शो आम्ही करायचो त्या निमित्तानं, आणि त्यामुळे त्याचा हा सिनेमा तो करतोय म्हटल्यावर तो सुरुवातीपासून म्हणत होता की यातलं कॅरेक्टर तुम्हीच करायचं आहे. म्हटलं अरे चांगले ॲक्टर्स आहेत ॲक्च्युली माझ्या वयाचे आणि माझ्यापेक्षा उत्तम काम करणारे, चांगला अनुभव असलेले लोक आहेत. नाही नाही माझ्या डोक्यात तुम्हीच आहात. आणि मग तीनच दिवसाचं काम आहे म्हणाल, म्हटलं शेड्यूल आहेत, कसं ॲडजस्ट होईल, शक्यतो तू दुसरं कोणीतरी बघ. पण तो खूपच आग्रही होता आणि मुळात तो आमच्या टीमचा भाग आहे, त्यामुळे नाही म्हणायचा संबंध येत नाही, कुटुंबच आहे आमचं आणि त्यामुळे केलं. बघूया आता कसं झालंय. या चित्रपटात अं, म्हणजे त्या सगळ्या रियुनियन करणाऱ्या मुलांच्या त्या क्षणी घडलेल्या घटनेला आगंतुक कोणीतरी येऊन नेहमी तिथे एक शंका उपस्थित करतात. असे दोन तीन आगंतुकांचे गट येत आहेत तिथे. तसं एक माझं कुटुंब येत आहे, मी, माझी मुलगी, माझा मुलगा, माझी बायको, असे आम्ही चौघं येऊन अचानक तिथे धडकतो आणि मग त्यांच्यात जो गोंधळ चालला आहे तिथे घडलेल्या घटनेच्या संदर्भात त्याला सतत छळ देण्याचा प्रयत्न करतो. तर असा एक विनोदी ट्रॅक आहे ॲक्च्युली, की आम्ही आल्यामुळे त्यांचा गोंधळ जास्त वाढतो आणि त्यांना ती लपवालपी खूप वेगाने करायला लागते आणि त्यातनं होणारा गोंधळ याचा तो फारच आहे. आणि आव्हानं म्हणजे विनोदाचा वेग सांभाळायला लागतो, कारण आता विनोदाला वेग खूप आला आहे. आम्ही गेले वीस एक वर्ष विनोदी क्षेत्रात काम करतो, म्हणजे विनोदाच्या प्रांतात काम करतो. नाटकाच्या निमित्तानं काही मालिका केल्या, पू बाई पू सारख्या मालिकेचे काही भाग, काही सीझन मी दिग्दर्शक होतो, काही सीझन मी ग्रुमर होतो, राकेश सारंग दिग्दर्शक होते, निर्माते होते. तर ते केलं. त्यानंतर बुलेट ट्रेन नावाचं एक सिरीज झाली कॉमेडी, त्याचा मी प्रोड्युसर डिरेक्टर होतो, त्याचे चारशे तेरा भाग झाले. आता हास्यजत्रेचा मी निर्माता दिग्दर्शक आहे, याचे नऊशे भाग होत आले. त्यामुळे इतके विनोद केल्यानंतर ना सतत विनोदाचे पॅटर्न्स तुम्हाला बदलता यायला लागतात, कारण विनोद तोच तोच करून तर काही लोकांना आवडणार नाही, सतत नवं काहीतरी करण्याचा प्रयत्न करायला लागतो. आणि विनोदाचा वेगही वाढला, कारण पूर्वी सोशल मीडिया नव्हता, आता सोशल मीडियातनं प्रत्येक क्षणी तुमच्यापर्यंत विनोद येतोय. त्या विनोदाच्या पलीकडे जाऊन काहीतरी घडावं यासाठी प्रयत्न करावा लागतो. त्यामुळे आता विनोद करणं जास्त अवघड अवघड होत चाललंय, त्याचा वेग सांभाळणं हे तारेवरची कसरत आहे ॲक्च्युअली. आता एक छान युथफुल सिनेमा आहे, प्रसाद खांडेकर यांचा दुसरा सिनेमा आहे. त्याचा पहिला सिनेमा होता एकदा येऊन तर बघा आणि आता चिकी चिकी बुबुम बुम. छान विनोदी कलावंतांची फौज आहे, निश्चित वेगळ्या प्रकारचा विनोद तुम्हाला पाहायला मिळेल. दोन घटका मस्त मनोरंजन पाहायचं असेल तर नक्की या, चांगला सिनेमा आहे.
नवोदित अभिनेता आहे. पंचवीस वर्ष झाले मी ती कन्सिस्टन्सी ठेवली.
त्यामुळे माझ्या बाबतीत असं होतं, ज्यावेळी मला कोणी विचारतं तू काम करशील का, तर मी त्याला म्हणतो की तू दोन दिवस विचार कर, खूप चांगले नट आहेत माझ्यापेक्षा. आणि मग ती त्याची कसोटी असते. असे काही धैर्यवान दिग्दर्शक मला लाभलेत ह्या चार पाच वर्षात. विजू मानेने एक रिस्क घेतली, आदिनाथ कोठारेने एक रिस्क घेतली, प्रसाद ओकने रिस्क घेतली आणि आता प्रसाद खांडेकरने घेतली. तर हे सगळं मी त्यांच्यावर सोपवत असतो, कारण मुळातच मी यांच्यासारखा मान्यता प्राप्त म्हणजे रसिकमान्य आणि चित्रपटसृष्टी मान्य अभिनेता नाही. त्यामुळे मला रिस्क काहीच नाही. मला घेतल्यावर सगळ्यात मोठी रिस्क यांनाच आहे. त्यामुळे मी आपलं करतो, मला गमावण्यासारखं काही नाही. जर बरं झालं तर कौतुक करतील, नाहीतर म्हणतील अरे तो नट नव्हताच मुळात. <laughs> त्यामुळे त्यामुळे अत्यंत विन विन अशा सिच्युएशनला या सगळ्यांपेक्षा मी आहे. त्यामुळे मला प्रेशर नाही, तुमच्या लक्षात आलं असेल कामात. तर आणि मुळात कसे प्रसाद आणि आम्ही गेली आठ दहा वर्ष एकत्र काम करतो. म्हणजे अगदी बुलेट ट्रेन पासून प्रसाद, नमा किंवा ही सगळी आमची टीम आम्ही काम करतो. आम्ही आमच्या कुटुंबापेक्षा जास्त वेळ एकत्र असतो. त्यामुळे जसा एक कौटुंबिक सोहळा असतो तसा आमच्यातल्या कोणाचाही काही उपक्रम म्हणजे आमच्यासाठी तो कौटुंबिक सोहळा आहे. आणि त्यामुळे या ना त्या निमित्तानं आपण त्याचा भाग असावं असं त्यांनाही वाटतं आणि आम्हालाही वाटतं. आणि त्या निमित्तानं आम्ही एकत्र आलो. त्यामुळे अभिनय काय केलाय, कसं केलाय ते प्रसाद आणि ह्या टीमलाच माहिती, मला काही माहित नाही. आता तुम्ही बघा आणि ठरवा. नाही ते ठीक आहे. <laughs> तर त्यामुळे ज्यांना ज्यांना रॉनेस आवश्यक आहे ते मला अप्रोच करतील याच्या पुढे असं मला वाटतं. <laughs> कारण बऱ्याचदा आता मला असंच कास्ट केलं जातं की रॉ आहे तर याने काही केलं की नवीन वाटेल म्हणून. तर अशी एक खुली ऑफर आहे दिग्दर्शकांना, एक रॉ अभिनेता अवेलेबल आहे, <laughs> दिले. आता आता बघ बघूया कोण कोण रिस्क घेतं. तर मजा आली काम करायला खरंच. आणि प्रसाद अत्यंत शांत दिग्दर्शक आहे. म्हणजे मुळात तिथं कामाचं प्रेशर दिग्दर्शक म्हणून काय असतं हे मी अनेक वर्ष दिग्दर्शन करतो म्हणून मला माहिती आहे. पण प्रसाद खूप छान हँडल करतो सगळी टीम. आणि मुळात तो ना थिएटर बॅकग्राऊंडने आलेला असल्यामुळे त्याला एक टीम जमवून काम करणे ही जी एक आपली वृत्ती असते की एकांकिका स्पर्धेचं जे स्पिरिट आहे ते स्पिरिट सिनेमातही त्यांच्या शूटिंग अवर्समध्ये जर दिसलं तर निश्चितच काहीतरी वेगळं घडण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे हा सिनेमा थोडा वेगळा आहे, तो प्रेक्षकांना आवडेल असं निश्चितच आम्हाला वाटतंय. तुम्ही तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. आणि प्रसाद thank you. पुढे पण बघ रॉनेस आवश्यक असेल तर. Thank you thank you.